सकाळी सकाळी मी तुम्हाला आमची bhat seti दाखवणार आहे. तर चला बघूया. तर हे बघा किती सुंदर असं भाताला कणसं आलेली आहेत. पण ह्याच्यामध्ये ना अजून भात जो आहे तो व्यवस्थित भरला गेलेला नाही. ह्याच्यामध्ये थोडासा ना दूध सारखा आहे आणि एक एकच दाणा जो आहे तो व्यवस्थित भरलेला आहे. तर खूप छान आणि मस्त वाटते हे सगळं बघून, कारण की वर्षभराची जी मेहनत आहे ती ही असते. आणि इकडं तर अजून बाकीच आहे. आम्ही कधी जुलैच्या फर्स्ट वीकपर्यंत आम्ही सगळी भाताची जी लागवड आहे, म्हणजे जी आपण भात रोपणी करतो किंवा bhat seti करतो ती संपवलेली. आणि आता बघा म्हणजे जुलै, ऑगस्ट आणि हा सप्टेंबर म्हणजे तिसरा महिना. तर ह्या महिन्यामध्ये मस्त भाताला कणसं आलेली आहेत आणि त्याच्यामध्ये मस्त आता दाणा तयार होईल. तर हे शेत आमचं आहे, हे वालं, आणि त्याच्यावरचं ते लोकांचं आहे. आणि हे इथं तर आमचं घर आहे. हे थोडंसं दिसतंय ना ब्लू कलरचं ते. आणि इकडं हे आमचं शेजारच्यांचं शेत आहे, तर त्यांचं सुद्धा शेत मस्त झालेलं आहे. भात खूप छान झालेला आहे. यंदा सगळीकडे सगळ्यांचा भात व्यवस्थित आहे, पण पाऊस नको यायला, कारण की पाऊस सारखा सारखा येतो तर त्याच्यामुळे काय होतं की जे कणीस आहे, जे कणीस तयार होत असतं ना, तर त्याच्यामध्ये ते पाणी गेलं की ते कणीस मरून जातं असं. तर हे तर खूपच छान झालं आहे. हे ना लवकर म्हणजे जे 90 दिवसांचं जे भात असतं ना ते असेल वाटतं, त्याच्यामुळे ते लवकर छान मस्त कणीस वगैरे आलेले आहेत आणि त्याच्यात तांदूळ पण तयार झालेला आहे. आणि आमचा तर अजून बाकीच आहे, त्याच्यामध्ये नुसतंच कणसं अशी नुसती उभी राहिलेली आहेत, त्याच्यामध्ये तांदूळ नाही तयार झाला. जो वरचा भात आहे तर त्याच्यामध्ये आहे. आणि हा बघा इथं मस्त एक बांबू पण आलेला आहे, जो कोवळा बांबू जो खाता येतो तो वाला. तर अशा प्रकारचे बांबू पण लावलेले आहेत आमच्या शेतावरती. तर हे इथं पण आहेत आणि आमच्या दुसऱ्या शेतावरती ना, हे तर घराजवळचं शेत आहे. तर जे मेन शेती आहे तिथं घरापासून थोडे लांब आहे, तर तिकडे पण भरपूर असे बांबू लावलेले आहेत आणि असे कोवळे कोवळे छान मस्त बांबू आलेले आहेत. तर हे असे कट करायचे आणि छान सोलून त्याची भाजी बनवायची. बघू आता पुढे अजून काय काय आहेत.
इकडे आम्ही काकडी पण लावलेली होती, पण काकडीचे वेल जरा पुढे आहेत. आणि अशा रानारानात फिरायचं म्हणजे मला थोडी भीतीच वाटते. आणि खाली मस्त हिरवं हिरवं आणि असं वरून ऊन पडलेलं आहे, ते एवढं सुंदर वाटतं ते. म्हणजे असं दृश्य बघायला थोडी सावली, थोडं ऊन, खूप भारी वाटतं. त्यातल्या त्यात हिरवं आणि हिरव्यावर अजून थोडंसं पिवळं सारखं आलेलं कणीस खूप छान वाटतं. काही ठिकाणी तर ज्यांचं एकदम लवकर जे पीक येतं तर ते तर पिकलं पण त्यांचं भात त्या लोकांचं. जो कर्जत असतो ना, हा हलका कर्जत काय म्हणतात त्याला, तर तो तर पिकायला सुद्धा आलाय. इथे चवळीचा वेल आहे, पण ह्याला एकही चवळी आलेली नाही. <laughs> नुसतंच लावून ठेवलेलं आहे. ते किती छान असं छत्र आलंय. भेंडी पण लावलेली आहे, पण भेंडीला पण अजून भेंडी नाही आलेली आणि फुलं सुद्धा नाहीत भेंडीला अजून. इकडे काकडीची फुलं आलेली काकडीच्या वेलाला, पण काकडीच नाही दिसत. याच्यामध्ये असेल का? भरपूर फुलं आलेली आहेत, दिसत आहेत हे बघा. फुलं आलेली आहेत त्याला, ही पिवळ्या पिवळ्या कलरची जी फुलं आहेत ती. पण नाहीच याच्यात तर एक पण नाही. जे छोटस छोटी काकडी असते ना, ती पण नाही. राहू दे तुम्ही. ह्याच्या बघ, ह्या शेतात तर किती रान आलेलं आहे. सगळं रान रान जास्त झालेलं आहे आणि भात तर दिसतच नाही. ह्यांचा पण भात व्यवस्थित झालेला आहे, पण ह्यांच्या याच्यात रान जास्त झालंय. जो गवत आहे ना तो जास्त झालेला आहे. तर जे खत वगैरे टाकलं तर ते सगळं तर हेच गवतच खेचून घेईल, तर त्या भाताला काहीच भेटणार नाही. आता लवकर सगळं आवरून म्हटलं खूप दिवस झाले शेतात फेरफटका नाही मारला, तर जावं असं करून मी आली. तर हे बघा, हे जे भात आहे कणीस खूप छान झालेलं आहे ह्याचं पण, पण ह्याच्यामध्ये अजून भरलेलं नसेल. हे बघा, हे जे दिसलं का सफेद सफेद निघतं, हे दूध भात, म्हणजे असं दूध सारखं ते आहे, त्याच्याने ते तांदूळ तयार होतं. थोडं ऊन पडलं तर लवकर जो भाताचा दाणा आहे तो लवकर भरला जातो. पाऊस ना पाऊस असतो तर भात व्यवस्थित, भाताचं जे पीक आहे ते व्यवस्थित येत नाही.
तर हे शेत आमचं आणि हे शेत आमचं आहे. आणि तिथं ते घर म्हणजे असं सलग आहे आणि एक शेत छोटंसं ते वरती आहे. बस एवढीच आमची शेती आहे छोटीशी. आणि दुसऱ्या ठिकाणी तिथं पण आहेत, तिथं तर जरा थोडीशी जास्त आहे शेती, म्हणजे एवढीही नसेल, असेल एखाद एकर, 1-1.5 एकर. तर बघा किती छान वाटतं सगळीकडे, मस्त हिरवगार आणि सकाळचं वातावरणच खूप भारी असतं ना. आणि मी आज चिंचेचं दातून पण घेतलंय, तर मी आज दातून करते. म्हणजे कधी कधी मला वेळ असतो तेव्हा मी दातूनच करते, ब्रश एवढा नाही आवडत मला, कारण की दातून केल्याचे फायदे पण भरपूर आहेत आणि जे तोंड आहे ते व्यवस्थित राहतं आणि दात पण व्यवस्थित राहतात. मेन म्हणजे तर दातांची पण एक्सरसाइज होते, तर त्याच्यामुळे मी दातून वापरते. आणि हे चिंचेचं दातून आहे. दातून करायचं तर चिंचेचं करायचं, कडुलिंबाचं करायचं, परत ते बाभूळ असते त्याचं करायचं, खूप छान असतं ते करणं. आपल्या गावामध्ये ना काय होतं, गावामध्ये ज्या गोष्टी अवेलेबल आहेत त्या गोष्टींचं आपल्याला ना महत्त्व कळत नाही किंवा त्याची किंमतच राहत नाही. आणि शहरामध्ये गेलं की त्या सगळ्या गोष्टी आपण विकत घेतो एकदम आनंदाने ते येतं. तर गावामध्ये ज्या फ्री ऑफ कॉस्ट गोष्टी भेटत आहेत तर त्याचा आपण लाभ घेतला पाहिजे असं मला वाटतं. तर आता मी घरी जाते, कारण की आता मस्त आवरायचं आहे आणि त्याच्यानंतर जायचं आहे मला शॉपवरती, कारण की उशीर झालेला आहे ऑलरेडी. 9, 9:15 तर झालेच असतील जास्त. तर चला भेटूया नंतर एखाद्या दुसऱ्या लाईव्हमध्ये आणि असेच छान छान व्हिडिओज घेऊन येत राहीन, कारण की बरेच दिवस झाले मी व्हिडिओज अपलोड केले नव्हते. मेन म्हणजे तर दुकानाचंच कारण होतं, कारण की माझं कुठंच मन लागत नव्हतं. जोपर्यंत एकदा तर म्हटलं दुकान ओपन होईल तोपर्यंत काही करूही वाटत नव्हतं, तर तशाच मागे लागलेले एक दीड महिना. तर त्याच्यामुळे मी व्हिडिओज पण टाकत नव्हती आणि मोबाईल पण व्यवस्थित साथ देत नव्हता. तर आता व्यवस्थित मला मन लागतंय, तर छोटे छोटे व्हिडिओज बनवून अपलोड करत राहीन आणि असंच भेटत राहू आपण सगळेजण. तर चला आता मी लाईव्ह बंद करते. तुम्हा सगळ्यांचा आजचा दिवस सुखा समाधानाचा जावो आणि स्वस्त रहा, मस्त रहा. Tata, bye bye.